जोहार, जय आदिवासी मित्रांनो. काय मित्रांनो, बेस ना सगळी मजेत ना? तुम्ही वरवर बेस दिसता, पण आत किती दुखी आहात ना, ह्या मला माहीत आहे. आता तुम्ही सांगसाल भक्त्या बिकत्या आवाज, तसा बिसा काही नाही, पण मला माहीत आहे. मित्रांनो, तुम्हाला सकाळचं उदाहरण देतो, फार भारी आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहाजाच. माझा सकाळ सकाळी मित्र आला आणि सांग, अरे माझं राती सांग ना ₹499 सांग खात्यातून कट झालं. फोनपेवर दाखवलं, स्क्रीनशॉट पाहला तर म्हणजे त्या हिस्ट्री होती दाखवली तर ₹499 खरंच म्हणजे कट झालं असा. अरे मी पण विचार ह्या कशामुळे झालं, तर मग पाहला तिथं एक नाव होता काहीतरी ना, एक त्यांनी ॲप डाउनलोड केली ती, पण तिचं नाव नाही ॲपचा माहीत. तर ती ॲप ना म्हणजे आपण पिक्चर सांगा, मालिका सांगा, ह्या सिरियल वगैरे ह्या पाहतो ना, तर त्याची त्यांनी उघडली होती असा. आणि त्याच्याकडून न कळत मित्रांनो त्यांनी त्या सबस्क्रिप्शन प्लॅन वगैरे होता ना, त्या ॲक्टिव्ह झाला होता त्याच्याकडून, बरोबर ना. आणि एक ऑटोपेचा एक म्हणजे तिचे फंक्शन राहतं ना, त्या तिचा ॲक्टिव्ह होऊन गेला होता असा. म्हणजे दर महिन्याला ₹499 हे त्याचे खात्यातून कट होऊन जातील, बरोबर ना, असं त्या ॲक्टिव्ह होऊन राहिला होता. मग त्या तर त्याला माहीतच नाही. आणि मग आला सकाळी, मग पाहला थोडा यूट्यूबला जाण इकडे तिकडे सर्च केला आणि मग पाहला. आणि नंतर मित्रा हो मग ती ॲप परत डाउनलोड केली आणि त्या ॲक्टिव्ह ज्या प्लॅन होईल होता ना, ते मी मित्रांनो कॅन्सल केला. आणि त्याच्यात एक फंक्शन होता आणि म्हणजे त्यांचे चॅटद्वारे एक फंक्शन होता, तर त्या फंक्शन मी ॲक्टिव्ह जाण आणि तिथं मग ते पैसं त्याचे एक प्रोसेस आहे मॅसेजची आणि रिफंडसाठी असा. मग ते रिफंड केलं आणि त्याचं 23 म्हणजे 20-21 मिनटात ते पैसे रिफंड झालं. आणि मग त्यालाही बरा वाटला मित्रा हो. आणि परत अजून मी त्याचे फोनपेला गेलो. फोनपेमध्ये पण एक मित्रा हो एक ऑप्शन राहतं काय ऑटोपेचा असा, काही जे आपण बिल भरतो किंवा रिचार्ज किंवा इतर काही गोष्टी ज्या आपण दर महिन्याला पे करतो ना, तर ते ऑटोपे पण होऊन राहेल राहत्यात. तर मित्रांनो जरा लक्ष द्या आणि त्या जरा जाण चेक करा. गुगल पे सांगा, फोनपे सांगा, पेटीएम सांगा, याला ना ऑटोपेचा एक फंक्शन राहतं. कधी कधी आपण इन्स्टॉल ॲप परत केली ना म्हणजे, तर मग काय होतं, कधी कधी ऑटोपेचा फंक्शन ना ऑटोमॅटिक त्या चालूच राहतं. त्याच्यामुळं त्या जाण चेक करायचा आणि पाहायचा ॲक्टिव्ह आहे म्हणजे त्या ओपन होईल आहे का नाही. नाही तर तुमचं मित्रा हो दर महिन्याला पैसं हे जात राहतील, कट होत राहतील. आणि अजून दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे काय, तुम्ही कोणत्या पण ऐप डाउनलोड करता, तर सांगा तसं एखाद्या म्हणजे जे खेळ राहतात रमी सर्कल किंवा तीन पती सांगा किंवा काहीतरी असा वेगळा पैसा जिंकायचे ॲप राहा किंवा आता आणि एक दुसरी एक ते दुसरा पण त्याचा एक झाला होता जिओ सावनचा. जिओ सावनमध्ये आपण जे म्युझिक वगैरे रिंगटोन ना, रिंगटोन ठेवतो, कॉलर टून वगैरे ठेवतो ना, त्यासाठी तर त्याचा पण ₹49 जातो, पण ॲक्टिव्ह होऊन राहिला होता प्लॅन, तर ऑटोपे होऊन राहील त्याचं पण 49 दर महिन्याला जायचं. मग ते आपण त्याचा मी बंद केला. म्हणजे मला नाही, मी यूट्यूबला पाहूनच केला. आणि तुम्हाला काही पण अडचण नाही तर आधी यूट्यूबला जाऊन सर्च करा मित्रांनो, आणि मग नंतर हे करा. पण मित्रांनो अशा कोणत्या पण ॲप्स तुम्ही डाउनलोड करता त्याची जर परफेक्ट तुम्हाला माहीत हवी ना तर तुम्ही करा, नाही तर तुमचं मित्रांनो खात्यातून 1000-2000 रुपये दर महिन्याला जात राहतील. तर जरा लक्ष द्या. आणि जी सुशिक्षित मंडळी आहे ना, तर त्यांना दाखवा पण, बाबा माझ्यातून पैसे कट होतात ना, ह्या कशामुळं होतात असा, तर हे तुम्ही जरा लक्ष द्या मित्रांनो. कोणत्या पण ॲप्स ह्या भलत्या पण म्हणजे कोणत्याही ॲप्स तुम्ही डाउनलोड नको करा, नाही तर करसाल ते ह्या असा होतं. माझ्या मित्राबरोबर घडला जाते. बरं ते ₹499 परत आलं, नाही तर ते दाखवताच नाही मला, म्हणजे मला दाखवताच नाही, तर तिचे पैसे हे दर महिन्याला कट होत राहतं. तर असं आहे सगळ्या मित्रांनो, आजकाल ही डिजिटल दुनिया आहे. ही डिजिटल दुनियामध्ये कधी काय होईल सांगता नाही आणि कोणी कोणी कोणत्याही ॲप्स आपल्याला पाठवतं. आणि एक आपले व्हॉट्सअपला पण एक फंक्शन राहतं, म्हणजे ऑटोमॅटिक डाउनलोड होतं असा. कोणी ॲप्स पाठवली, कोणी व्हिडिओ पाठवला, त्या बंद करून ठेवायचा. कधी कधी एखाद्याने म्हणजे एखादं व्हायरससारखी एक ॲप्स राहिली ना, म्हणजे आता माहीत आहे आपला अकाउंट हॅक वगैरे करायसाठी राहतं, तशा ॲप्स वगैरे आपल्याकडे पाठवल्या जातात आणि आपला ते ऑटोमॅटिक डाउनलोड राहतं ना, मग त्याच्यामुळे लगेच ती डाउनलोड होते ॲप्स. आणि मग माहीत आहे काही पण होऊ शकतं असं, आपलं अकाउंट पण हॅक होईल, नाही तर आपलं पैसे पण जातील. अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर मित्रांनो, सध्या सोशल मीडियाचे जमान्यात ना, ह्या गोष्टीवर तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. आणि ही माझी सकाळी ही घटना घडली ना, तर मला तुम्हाला सांगायला वाटलं, तर तुम्हाला मी सांगितले. तर मित्रांनो, खरी सांगतो, काळजी घ्या. ऑटोपेचा जो फंक्शन, पेटीएम सांगा, फोनपे सांगा, गुगल पे सांगा, याला जे ॲक्टिव्ह होईल होवा, तर तुम्ही ते जाण बंद करा, बरोबर? आणि अशा भलत्या सलत्या ऐप डाउनलोड नको करा, नाही तर तुमचं सगळं पैसे जातील. लक्षात ठेव जास. तर मित्रांनो, व्हिडिओ भारी आहे, महत्त्वाचा आहे. दोन मित्रांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडलास तर लाईक करा. Thank you आणि फॉलो करा.